श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी माऊली या चॅनलवर मी कामिनी देशमुख आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत एवं अभिनंदन करत आहे. जीवनातील प्रश्नावरील प्रभावी उपाय आणि मार्गदर्शन याच्यावर श्री स्वामी माऊली उपासना. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पहा तेव्हाच आपल्याला त्याची उपासना काय कळेल. आपल्या जीवनात खूप जास्त प्रश्न असतात आणि जेव्हा त्या प्रश्नांचे आपण समाधान ढूंढायला जातो आणि ते समाधान आपल्याला मिळत नाही, मग आपण उपाय करायला लागतो की आपण असे काय उपाय करावे ज्यांनी आपल्या जीवनात जे काही संकट आहे, जे काही प्रश्न आहे ते प्रश्न आपले दूर होऊन जाय. आता ते प्रश्न आपले मनामध्ये येतात. ते प्रश्न आहे, कर्ज मला मिळेल का, लग्न माझ्या मुलांचं होईल का, पितृदोष आहे, बाधा दोष आहे, संततीसाठी काही प्रश्न असतील, नोकरीसाठी, प्रमोशनसाठी, शिक्षणासाठी, तीर्थयात्रेसाठी, कोर्ट कचेरीसाठी, भाग्योदयासाठी, धनप्राप्तीसाठी, देवदेवतांचे कोप तर नाही आहे, काही ग्रहामध्ये काही बाधा तर नाही आहे, कुलदैवत काही दोष तर नाही आहे, विदेशासाठी काय आहे की मला विदेश जायचं आहे, काही वास्तुदोष तर नाही आहे, ईश्वर उपासना व पुण्यकर्म होईल का, मन शांती आणि सत्कर्म मला मिळेल का, हे सगळे कितीक प्रश्न आपल्या मनामध्ये असतात आणि तेव्हाही आपण उपासना करू इच्छुक असतो की मला या प्रश्नांवर काही उत्तर मिळेल, काही उपाय मिळेल, ज्याने की माझे या प्रश्नांचं समाधान होऊन जाईल. पण श्री स्वामी समर्थ उपासना जेव्हाही आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर हे उपाय आपण करू शकतो. पण मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास हव्या. कोणी अजून करत आहे तर त्याला अनुभूती आली की नाही, त्याला काही प्रचिती आली की नाही, जेव्हा हे विचार आपल्या मनामध्ये असतील आणि चला त्यांनी केली तर आपणही करून घेऊ, जर ही उपासना तुम्ही कराल असं मनामध्ये प्रश्न घेऊन तर ही कधीच फलश्रुती तुम्हाला देणार नाही. प्रत्येक भक्ताची भक्ती करण्याची प- परिस्थिती वेगळी असते, पद्धत वेगळी असते, त्याचे विचार पण वेगळे वेगळे असतात, त्याचा दृष्टिकोन पण वेगळं असतं. मी हा व्हिडिओ बनवत आहे तर माझा दृष्टिकोन आहे की सर्वांचे संकट श्री स्वामी माऊली दूर करे, हा माझा विचार आहे. आता जर आपल्याला ही उपासना करायची असेल तर ही उपासना जेव्हाही आपण करू तर त्याच्यामध्ये काही नियम आपल्याला पाळायचे आहे. दृढ विश्वास मनामध्ये हवा, श्रद्धा हवी, निरागसता हवी, एकनिष्ठता हवी, कार्य पूर्ण होईल हा विश्वास हवा, संकल्प घेऊन सुरू करायचा आहे, रोज नियमाने आणि वेळ निश्चित करून आपल्याला करायचं आहे. आपले प्रयत्न आपण करायचे आहे. श्री स्वामी समर्थ नक्कीच फळ देतील.
याच्यामध्ये एक अजून आहे नियम की उपासना आपल्याला चालू ठेवायची आहे, पण जे पण मी उपाय दाखवून राहिले हे उपाय करताना आपल्याला केंद्राशी संपर्क करायचा आहे, त्यांचा तपशील मार्गदर्शन प्राप्त करायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुम्ही सुखी समाधानी व्हाल हे तर मला निश्चित माहीत आहे. पण हे स्वामी राया सगळ्यांना संकटातून मुक्त करा आणि सगळ्यांच्या जीवनात सुख समाधान लाभ यावे हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना आहे. पण जे पण मी उपाय सांगून राहिले ते उपाय आपण नक्कीच केंद्राशी संपर्क करून आणि त्यांच्या मार्गदर्शनमध्ये हे उपाय आपल्याला करायचं आहे. कर्ज मिळेल आणि कर्ज चुकेल का? कर्ज मिळण्यासाठी आणि कर्ज फेडण्यासाठी जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर त्याची उपासना आहे बारा लक्ष श्री स्वामी समर्थ जप एकशे वीस दिवसात आपल्याला करायचे आहे. कर्जासाठी लग्नाकरता काही प्रश्न असतील, लग्न केव्हा होईल, लग्न सौख्यासाठी आपल्याला काही करायचं असेल तर श्री स्वामी उपासना एकशे आठ पारायण श्री स्वामी चरित्र चरित्रामृत ग्रंथाचे बारा लक्ष श्री स्वामी समर्थ जप, कुलदेवीची सेवा रोज करायची आहे, सोळा वेळा श्री सुक्तम पाठ करायचा आहे एकशे आठ दिवस. पितृदोष असेल तर रोज पंचमहायज्ञ, श्री पिंडी विधी, नारायणी नागबली, नारायण नागबली, एकवीस गुरुचरित्र, बारा लक्ष श्री स्वामी समर्थ जप, सव्वा लक्ष श्री गायत्री जप आपल्याला करायचे आहे. काही बाधा दोष असेल <coughs> सॉरी नित्य श्री स्वामी समर्थ सेवा आणि ज्याला बाधा आहे त्याच्यासमोर एक हजार गायत्री मंत्र चार महिने सव्वा लक्ष हा गायत्री मंत्र जपायचा आहे. एकवीस पारायणे गुरुचरित्रचे, बारा लक्ष श्री स्वामी समर्थ जप. संततीसाठी काही समस्या असेल तर त्या समस्याकरता बारा लक्ष जप श्री स्वामी समर्थ, शंकराची एकशे एकतीस दिवस सेवा, कुलदेवतेची सेवा आपल्याला करायची आहे. नोकरी आणि प्रमोशनसाठी काही त्याच्यामध्ये समस्या असेल तर बारा लक्ष श्री स्वामी समर्थ जप, एकशे आठ पारायणे, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाची कुलदेव कुलदेवताची सेवा करायची आहे. श्री सुक्तम सोळा वेळेस रोज वाचायचं आहे. शिक्षणासाठी शिक्षण पूर्ण होईल का, कोणते शिक्षण करायचे, कोणता कोर्स घ्यायचा, काय करायचं, जर हे प्रश्न आपल्या मनामध्ये असतील तर रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, स्वामी चरित्र पारायणचा तिसरा अध्याय, एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, एक वेळा सरस्वती स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे शिक्षणामध्ये पुढे वाढायसाठी.
तीर्थयात्रा माझी होईल की नाही हा प्रश्न जर मनात असेल, श्री स्वामी समर्थांची अकरा माळी आणि स्वामी चरित्राचा तिसरा अध्याय आपल्याला वाचन करायचं आहे. कोर्ट कचेरीचा काही समस्या असेल तर बारा लक्ष श्री स्वामी समर्थ जप एकशे वीस दिवसात आपल्याला पूर्ण करायचे आहे. भाग्योदय होईल की नाही, ग्रह कसे आहेत, काय आहे, जर मनामध्ये हा प्रश्न असेल, बारा वर्ष अखंड रोज पाच हजार श्री स्वामी समर्थ जप आपल्याला करायचं आहे. धनप्राप्तीसाठी काही प्रश्न मनामध्ये आहे तर रोज पाच हजार जप श्री स्वामी समर्थ, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राची करायची आहे. एक वेळा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणायचं आहे. ही उपासना आपल्याला एक वर्ष करायची आहे, तेव्हा तुम्हाला ह्याची फलश्रुती मिळणं सुरू होईल. देवदेवतांचे कोप काही असं मनामध्ये असेल तर देवी नवरात्र, मल्हारी नवरात्र, चंपाषष्ठीचे कुलधर्म, श्री स्वामी समर्थ व शंकराची सेवा, वर्षभरातील कुलदेवताचे काही सण असतील, व्रत असतील, यथाशक्ती करावेत, नैवेद्य सन्मानाने वेळोवेळी करावे. मनापासून आपल्या कुलदेवताला नैवेद्य दाखवायचा आहे. कुलदैवत काही दोष असतील तर श्री दुर्गा सप्तशतीचे पारायण करायचे आहे, नवचंडीचे पाठ करायचे आहे, कुलदेवताचे मूळ ठिकाणी जाऊन रुजू करणे, रोज नवर्णा मंत्र एक माळा आपल्याला जप करायचे आहे. विदेशासाठी काही करायचं आहे, विदेश जायचं असेल तर अखंड रोज पाच हजार जप श्री स्वामी समर्थ यांचे आपल्याला करायचे आहे. ग्रहाचा काही दोष आहे, ग्रहबाधा आहे तर श्री स्वामी समर्थ जप सहा लक्ष, नवग्रह वाचन, हवन, श्री गायत्री जप सव्वा लक्ष, श्री महामृत्युंजय जप सव्वा लक्ष. पत्रिकेप्रमाणे दोष निवारणार्थी म्हणजे काही निव निवारण करायचं असेल, काही त्याचं निराकरण करायचं असेल, शांती किंवा सेवा ते आपण पाहून करू शकता. ईश्वर उपासना व पूर्ण कर्म होईल का, मन शांती सत्कर्म घडेल का, हा प्रश्न जर मनामध्ये असेल तर रोज तेहतीस माळी श्री स्वामी समर्थ जप आणि एक माळ आपल्याला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. जर हे प्रश्न आपल्या मनामध्ये असतील तर त्याच्यावर ही स्वामी सेवा आपण करू शकतो. पण मी पहिले पण सांगितलं, ही स्वामी सेवा केंद्रामध्ये जाऊन मार्गदर्शन प्राप्त करूनच करायची आहे. मी सांगितलं म्हणून नाही, आपल्याला तपशील याचं मार्गदर्शन करायचं आहे, मग ही सेवा आपल्याला प्रारंभ करायची आहे. व्हिडिओ आवडलाच असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चुकल्यास मला क्षमा करा. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.